Audio Jungle.
महापालिका प्रशासनाचं मूलभूत नागरी सुविधांकडे दुर्लक्ष, मनपा आयुक्तांना घेरणार जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट फैय्याज झारी. मिरजेतल्या पंढरपूर रोडच्या पूर्वेला प्रभाग क्रमांक तीन मधील वाल्मिकी आंबेडकर आवास योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बेघर वसाहत, हडको कॉलनी, रमा उद्यान इथल्या परिसरातल्या सार्वजनिक दिवाबत्ती गेले पंधरा दिवस बंद असून तक्रार करूनही अद्याप ती सुरू झाली नाहीत. ड्रेनेजचं तुंबलेलं पाणी राहत्या घरामध्ये शिरलंय. नियमितपणे घंटागाडी येत नाही, पिण्याचं पाणी नियमितपणे येत नाही. अशा अनेक समस्यांनी इथले नागरिक त्रस्त झालेले असून सध्या नगरसेवक मंडळ अस्तित्वात नसल्यानं या प्रभागातून यापूर्वी निवडून आलेले नगरसेवकही दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. हा भाग पूर्णतः महापालिकेनं दुर्लक्षित केला असल्यामुळं जनता दलाच्या वतीनं आयुक्तांना लवकरच घेराव घालणार असल्याचा इशारा सांगली जिल्हा जनता दलाचे अध्यक्ष ॲडव्होकेट फैय्याज झारी यांनी इथल्या नागरिकांच्या व्यापक बैठकीत दिला. यावेळी प्रामुख्यानं मिरज तालुका निराधार पेन्शन संघाचे अध्यक्ष हुसनाप्पा छलवादी, सचिव रवी किराड अंकल यांच्यासह सर्वश्री अप्पा ऐवळे, पारधी विकास संघटनेचे सानरण भोसले, रेहाना शेख, रंजना शिंदे, कोमल परदेशी, उत्तम वनकडे, बेबी शेख, दिलशाद शेख, ललिता कांबळे, बाबा शेख यांच्यासह परिसरातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणून सरकारनं आम्हाला टाकलं तरी पण इथं तरी किती लोक गेले तिथल्या आहे ना कंटाळून असल्या घाणीत कोण राहायचं मुलाबाळांसाठी म्हणून. आणि ज्याच्याकडे काय नाही ती लोक राहिल्यात ती निस्तरत बसल्यात रात आणि दिवस दवाखाना.
आम्ही तर महिनाभर बाई आजार होतो सिव्हिल मध्ये त्या घाणीनं.
आल्यापासून इथं जसं आम्ही राहायला आलो तसं रस्ता केला केला नाहीत बघा, रस्ता केला नाहीत कवा येऊन एक चार नगरपालिकेची लोक येऊन
ए संजीव, ये इकडे ये.
चौकशीच केली नाही कोण निवडून आलं एकदा येऊन निवडून हे केलं नाही.
झाडली नाहीत. काय तर कार्यक्रम असला तर आमच्याच घरातली पाच सहा लोक उठायचं, तेवढंच वरांडा झाडायचा आणि कार्यक्रम करायचं. बाहेरचे लोक आलीत म्हणजे आम्हालाच विचारतात तुम्ही इथं राहताय, असल्या जाग्यात राहताय, सांगायचं काय मग कुणाला? नगरपालिकेचे लोक येऊन साफसफाई करतात म्हणून अर्ज लिहून तिथं दिला का नाही, हा येतो जावा म्हणतात. एक दोन दिवस जर गेलो हा येणार आहे की जावा हो, कुठलं काय मग माणूस किती दिवस काम धंदा सोडून रोजचं दोनशे तीनशे रुपये हजेरी बुडवून जे खायाचं पोटाचं आहे ते बुडवून तुमच्या ऑफिसला किती दिवस माणूस येरझारा घालणार आहे? हा तुमचीच जर तुमचं जर मतदानची मिटिंग असली तर तुम्ही इथं करत नाही, बाजूला घेऊन करताय का तर इथं वास येतोय. मग आम्ही कसं इथं रोजचा दिवस काढत असेल ह्याचा पण विचार पाहिजे ना हर ज्या, ज्या त्या गोष्टींना. आम्ही पण माणसाचं आहे, जनावर आहे काय लय लय इथं एवढ्याच कॉलनीचं सोडा त्या कॉलनीचं सोडा, इथं झोपडपट्टी राहत्या म्हणून एवढी. पलीकडे बघा जावा सगळी सुशिक्षित लोक राहतात, त्यांच्या दारात रोज खराटे घेऊन लोक झाडायला असतात. आणि इथं काय झालंय मग?
बर, बघूया घ्या.
मग तुम्हाला आम्हाला एवढं समजतंय, तुम्ही आम्हाला सहाय्य करा, आम्ही पण आहे की तुमच्या पाठीमागं, आम्ही पण कुठं पण तुम्हाला सहाय्य करतो ना. तुम्ही मतदानच्या टायमाला येणार, आम्हाला मतदान करा मतदान करा, आणि मतदान संपलं संपलं म्हणजे तुम्ही कोण आणि आम्ही कोण.
एक जण कोण अजून फिरकलं नाही इकडं.
तुम्ही मात्र बिल्डिंगा करून व्यवस्थित आपलं ड्रेनेज ब्रिनेज करून राहावा. गोरगरिबांची मुलं मरू देत, माणसं मरू देत, म्हातारी कोणतं आंधळी पांगळी हे तर आंधळं झालंय बघा, याला तर धडकून तीनदा उठून पडतं, हे तर माणूस तुमच्या जवळच बसलेला.